सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका विश्लेषण पाहणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये गट ब ची जी एक्झाम झाली होती त्यामध्ये विज्ञान विषयाचे जे काही प्रश्न आले होते ते प्रश्न घेऊन आपण त्याचं विश्लेषण करणार आहोत. बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एकच प्रश्न घेणार आहोत. तो प्रश्न कोणत्या टॉपिकवर आहे त्याचा आपण थोडक्यात त्याचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. दोन हजार चोवीस महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा. ठीक आहे. बघा प्रश्न काय आहे, सहासष्ट क्रमांकाचा प्रश्न आहे. वनस्पतीशास्त्रावर हा प्रश्न आहे. शैवाळ गट म्हणजे वनस्पतीशास्त्रामधील शैवाळ या टॉपिकवरचा हा प्रश्न आहे. बघा, दोन कॉलम दिले आहेत, एक एकीकडे शैवाळाचा प्रकार दिला आहे आणि दुसरीकडे काय दिलंय तर त्याची उदाहरणं. हा शैवाळांचे प्रकार दिले तिथे आणि या कॉलम मध्ये त्याची उदाहरणं दिली. लक्षात घ्या, आपल्याला काय माहिती पाहिजे, शैवाळांचे किती प्रकार आहेत आणि त्यांची उदाहरणं माहिती पाहिजे. एकदम लॉजिकल प्रश्न आहे. बघा मित्रांनो, ऑप्शन वरनं जर तुम्ही गेलात आणि जर तुम्हाला इतकं माहिती असेल, आपण आठवी नववीतच शिकलेलो आहे हिरवं शैवाळ म्हणजे काय, तर हिरवं शैवाळ म्हणजे जे बेसिक जे शैवाळ आहे तर त्याचं उदाहरण त्याचं उदाहरण काय आहे, तर त्याचं उदाहरण आहे स्पायरोगायरा. बघा, हे जे स्पायरोगायरा तीन नंबरचा जो ऑप्शन आहे स्पायरोगायरा, तर ते हिरवं शैवाळ म्हणजे कॉलम एक मधलं जे पहिला ऑप्शन आहे त्याची जोडी सरळ सरळ स्पायरोगायरा म्हणजे तीन नंबरचं जे उदाहरण आहे स्पायरोगायरा ते हिरवं शैवाळाचं उदाहरण आहे. मग याचा अर्थ बघा, ऑप्शन जर पाहिले तुम्ही तर अ ची जोडी अ ची जोडी तीन, अ चं उत्तर तीन असलेला एकच ऑप्शन आहे, तर तो म्हणजे पर्याय क्रमांक तीन. डोळे झाकून अ अ च्या साठी दुसरीकडे कोणत्याही पर्याय पर्यायामध्ये तीन हा ऑप्शन नाहीये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तपकिरी शैवाळाचं उदाहरण काय येईल, तपकिरी शैवाळाचं उदाहरण येईल सरगॅसम. ठीक आहे, त्यानंतर क जे आहे लाल शैवाळ, लाल शैवाळाचं उदाहरण येईल ऑप्शन चार म्हणजे पॉलीसायफोनिया. ठीक आहे, आणि त्यानंतर पिवळ्या शैवाळाचं उदाहरण येईल बॉट्रिडियम. जरी तुम्हाला बाकीचे पर्याय माहिती नसतील तरी हा प्रश्न इझिली सोडवू शकतो आपण हिरवे शैवाळाची जोडी स्पायरोगायरा सोबत लावून. म्हणजे शैवाळ या घटकावर प्रश्न येतात. तर आपण आता इथून पुढे शैवाळाचा अभ्यास करू. शैवाळ म्हणजे नक्की काय ते आपण पाहूयात.
शैवाळ काय आहे? तर शैवाळ ही साधी स्वयंपोषी, मुख्यतः जलचर, जलचर म्हणजे पाण्यात असणारी, क्लोरोफिल युक्त म्हणजे त्याच्यामध्ये क्लोरोफिल आहे म्हणजे प्रकाश संश्लेषण होतं, आणि थॅलस वनस्पती असून, थॅलस म्हणजे काय, ज्याला खरी मुळे, खोड आणि पाने असे अवयव जे असतात जे प्लांट्सला, इतर प्लांट्सला असतात, तर ते या ठिकाणी शैवाळामध्ये दिसत नाहीत, लक्षात घ्या. म्हणून त्या स्ट्रक्चरला थॅलस स्ट्रक्चर असं म्हणतात. आणि म्हणजे हे स्वयंपोषी आहेत आणि जलचर आहेत आणि थॅलस वनस्पती आहेत, इतर प्लांट्सचे जे अवयव आहेत तर त्यांचा इथे अभाव असतो. बघा, त्यानंतर आपण जनरल कॅरेक्टरिस्टिक म्हणजे वैशिष्ट्ये पाहूयात शैवाळाची. तर थॅलस रचना आहे त्यांची, जी बॉडीची रचना आहे ती थॅलस रचना आहे, मूळ, खोड, पाने, फुले वगैरे असले कोणतेही अवयव त्यांच्यामध्ये नाहीयेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे क्लोरोप्लास्ट व रंगद्रव्य. म्हणजे बघा आपल्याला माहिती आहे की पान प्लांट्स जे आहेत तर ते प्रकाश संश्लेषण करतात. ते प्रकाश संश्लेषणा संश्लेषणासाठी काय आवश्यक असतं तर क्लोरोफिल आवश्यक असतं. तर ते त्यांच्यामध्ये असणाऱ्या रंगद्रव्य म्हणजे जी क्लोरोफिल आहे तर ते त्यांच्या रंगावरून अल्गीचे वेगवेगळे प्रकार पडतात, लक्षात घ्या. तर इतर रंगद्रव्य पण असतात आणि क्लोरोफिल पण असतं. तर प्रमुख रंगद्रव्य असतं क्लोरोफिल ए, हे सर्व गटांच्या अल्गीमध्ये आढळतं. तर इतर रंगद्रव्य कोणती आहेत तर chlorophyll B, chlorophyll C, chlorophyll D. त्यानंतर आणखीनही आहेत झॅन्थोफिल, कॅरोटीन, फायकोइरिथ्रिन आणि फायकोसायनिन. ठीक आहे. त्यानंतर साठवण पदार्थ म्हणजे त्यांचं जे फूड आहे तर ते कोणत्या स्वरूपामध्ये साठवून ठेवतात त्यांच्या शरीरामध्ये, तर त्यावरून आपल्याला त्याचे काही विशिष्ट वैशिष्ट्य या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे बघा, हिरव्या शैवाळात स्टार्चच्या स्वरूपात फूड साठवलं जातं, तर तपकिरी शैवाळामध्ये लॅमिनॅरिन याच्या स्वरूपामध्ये त्यांचं फूड साठवले जातं, तर लाल शैवाळात फ्लोरिडीन स्टार्च. हे लक्षात ठेवायचे मुद्दे. म्हणजे हिरव्या शैवाळात स्टार्च असतं, साठव साठव म्हणजे फूड साठवण्याचे जो ऑप्शन आहे, फूड साठवणं साठवण ही कोणत्या कोणत्या स्वरूपात केली जाते तर स्टार्चच्या स्वरूपामध्ये केली जाते, ते कुठे, हिरव्या शैवाळात. त्यानंतर तपकिरी शैवाळात म्हणजे ब्राऊन अल्गीमध्ये लॅमिनॅरिन, लाल शैवाळात म्हणजे रेड अल्गीमध्ये फ्लोरिडियन स्टार्च हे असतं. पेशीभित्तिकांमध्ये पण डिफरन्स आहे. सामान्यतः सेल्युलोज आणि पेक्टिनने ही पेशीभित्तिका म्हणजे सेल वॉल बनलेली असते. तर तपकिरी शैवाळामध्ये अल्जिन नावाचा घटक असतो, तर लाल शैवाळात आगार या नावाचा घटक असतो. लक्षात घ्या मित्रांनो, हे अतिशय महत्वाचे पॉइंट आहेत.
त्यानंतर अधिवास म्हणजे कुठे कुठे आढळतात तर ते सगळीकडे आढळतात. गोडे पाणी असो, खारे पाणी असो, ओलसर खडक असो आणि माती, इव्हन माती आणि बर्फावर देखील आढळतात. त्यानंतर पोषण कसं असतं? ऑब्विसली त्यांचं त्यांच्यामध्ये क्लोरोफिल आहे, त्यामुळे ते हिरवे आहेत आणि त्या स्वयंपोषी असतात, म्हणजे फोटोसिंथेसिस करू शकतात. परंतु काही अपवाद आहे. एक अपवाद आपण इथे उदाहरण म्हणून घेतलेलं आहे, तर परजीवी पण असतात. तर त्या त्या जीनसचं नाव लक्षात ठेवा, सिफॅल्युरस हे त्या जीनसचं नाव आहे आणि त्यामुळे रेड डस्ट नावाचा रोग होतो. कशावर होतो? तो चहा, कॉफी, आंबा किंवा पेरू अशा ज्या इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट प्लांट आहे त्यांच्यावर रेड डस्ट नावाचं होणारा रोग आहे. तर तो कोणामुळे होतो? तर या अल्गीमुळे. कोणत्या? सिफॅले सिफॅल्युरस हे नाव लक्षात ठेवा, कदाचित इथे पण प्रश्न बनू शकतो, कारण अपवाद आहे बघा. कारण पोषण इतर सर्व अल्गी आहेत त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करणार प्रकाश संश्लेषणाने, परंतु काही ज्या स्पीसीज आहेत म्हणजे अपवादात्मक काही स्पीसीज ज्या आहेत तर त्या परजीवी आढळतात असतात आणि त्याच्यामध्ये हे उदाहरण अपवाद असल्यामुळे प्रश्न इथे बनण्याचा चान्स जास्त आहे. त्यानंतर संचलन म्हणजे बऱ्यापैकी अल्गी या स्थिर असतात, पण जर ज्या काही अल्गी ज्या मुव्हेबल आहेत, ज्या ज्यांची मुवमेंट होतं ते फ्लाजेला हे ऑर्गन असतं त्याच्यामध्ये, तर त्याच्या थ्रू अल्गीच्या सेल्सची मुवमेंट होत असते. ठीक आहे. पुनरुत्पादनाचे प्रकार जर म्हटलं तर दोन्ही प्रकारे पुनरुत्पादन होतं, अलैंगिक आणि लैंगिक. अलैंगिक प्रजननामध्ये बीजाणू निर्मिती या स्वरूपामध्ये त्याचं पुनरुत्पादन होतं, तर लैंगिक पुनरुत्पादनामध्ये आयसोगॅमी, ॲनी ॲनिसोगॅमी आणि अंडजनन म्हणजे उगॅमी या पद्धतीने लैंगिक प्रकारे प्रजनन होतं. ठीक आहे. पुढे बघूयात आपण त्याचं क्लासिफिकेशन, म्हणजे अल्गी हा पूर्ण वर्ग जो आहे तर तो पुढे कशा प्रकारे एक डिवाइड केला जातो. शैवाळांचा मुख्यतः रंगद्रव्ये, साठवण पदार्थ, पेशीभित्तिका रचना, फ्लॅजेला यांचा प्रकार याच्यावरनं काय केलं जातं, त्याचं वर्गीकरण केलं जातं. तर ते दोन तीन आपण मुख्य जे वर्गीकरणाचे वर्गीकरणाचे जे ग्रुप्स आहेत तर ते बघूयात आपण अल्गीचे. बघा, पहिला आहे हिर हिरवे शैवाळ म्हणजे ग्रीन अल्गी जे आहे, तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या ग्रीन अल्गी आहे तर त्याच्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये रंगद्रव्य असतं क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल बी. ठीक आहे. कोणते कोणते क्लोरोफिल असतं? क्लोरोफिल ए, क्लोरोफिल बी कुठे असतं? हिरवे शैवाळ. साठवण पदार्थ कोणता आहे त्या ठिकाणी? स्टार्च आहे. पेशी भित्तिका कशाची बनलेली आहे? सेल्युलोज. आणि उदाहरणं देखील महत्वाची आहेत मित्रांनो, कारण उदाहरणावरच आपला प्रश्न होता. तर उदाहरणं आहेत क्लॅमाइडोमोनास, बोलवॉक्स, स्पायरोगायरा आणि उल्वा. ही उदाहरणं काही आहेत हिरव्या शैवाळाची. आणखी उदाहरणं असतील तर तुम्ही त्याचाही अभ्यास करू शकता. ठीक आहे.
पुढचे बघूयात. पुढचा ग्रुप आहे तपकिरी किंवा ब्राऊन अल्गी, त्याला म्हणतात फुईफायसी. फोईफायसी. ग्रुप जो पहिला आहे हिरवे शैवाळ, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात क्लोरोफायसी आणि दुसरा जो ग्रुप आहे ब्राऊन अल्गीचा त्याला फुयुफायसी असं नाव आहे. तर त्यामध्ये रंगद्रव्यामध्ये काय डिफरन्स आहे बघा. क्लोरोफिल असतं पण कोणत्या प्रकारचं आहे, क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल सी आहे. आणि दुसरं एक युनिक पिगमेंट आहे ज्यामुळे त्याला ब्राऊन कलर येतो, तर त्याचं नाव आहे फ्युकोझॅन्थिन. लक्षातच ठेवायचं, ब्राऊन कलर किंवा ब्राऊन अल्गीमध्ये असणारा पिगमेंट ज्यामुळे त्या ब्राऊन अल्गीला ब्राऊन कलर येतो, तर त्या त्या रंगद्रव्याचं, त्या पिगमेंटचं नाव आहे फ्युकोझॅन्थिन. साठवण पदार्थ आहे त्याच्यामध्ये लॅमिनॅरिन आणि मॅनिटॉल, हे पण लक्षात राहू द्या. आणि पेशी भित्तिका आहे ती बनलेली आहे सेल्युलोज आणि अल्जिनचं. ओके, याचे उदाहरण आहेत सरगॅसम, फ्युकस, लॅमिनेरिया. ओके, आणि जो थर्ड ग्रुप आहे शैवाळाचा, लाल शैवाळ, रेड अल्गी, त्याच्यामध्ये क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल डी असतं. कोणतं असतं? क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल डी. आणि लाल रंग येण्यासाठी जो मुख्यत्वे करून पिगमेंट असतो त्याचं नाव असतं फायकोएरिथ्रिन. आणि दुसरं आणखीन एक पिगमेंट यामध्ये आढळतं फायकोसायनिन. लक्षात घ्या, ह्या पिगमेंटची नावं अतिशय महत्वाची आहेत. उद्या जाऊन प्रश्न असाही बनू शकतो की एका बाजूला अल्गी दिल्यात आणि दुसऱ्या बाजूला बाजूला ते पिगमेंट दिले, तर तो पिगमेंट कोणत्या अल्गीमध्ये आढळतो असाही प्रश्न शंभर टक्के बनू शकतो. जसा उदाहरणांचा बनलाय तसा याचाही बनू शकतो, साठवण पदार्थाचा देखील बनू शकतो. साठवण पदार्थ लाल शैवाळामध्ये आहे फ्लोरिडिन स्टार्च. पेशीभित्तिकेवर प्रश्न बनू शकतो, पेशीभित्तिकेमध्ये काय असतं असंही देखील विचारू शकतात. तर रेड अल्गीमध्ये जी पेशीभित्तिका आहे त्यामध्ये सेल्युलोज आणि आगार हे दोन पदार्थ असतात. त्याची उदाहरणं आहेत जेलिडियम, ग्रॅसिलेरिया आणि पॉलिसिफोनिया. लक्षात आलं? तर या तीन जे ग्रुप आहेत अल्गीचे, म्हणजे त्यांच्या पिगमेंट्सनुसार त्यांचं जे वर्गीकरण तीन ग्रुपमध्ये केलंय, क्लोरोफायसी, फिओफायसी आणि रोडोफायसी. तर त्या त्यांचा हा टेब्युलर फॉर्मॅटमध्ये आपण जे केलेलं आहे ना, तर ते संक्षिप्त रूपामध्ये पण पाठ पाहिजे तुम्हाला. बघा, लक्षात घ्या, अशा प्रकारे ते हिरवं जे अल्गी आहे त्याच्यामध्ये क्लोरोफिल ए बी असतं, साठवण पदार्थ त्याच्यामध्ये स्टार्च असतो. हा तुलनात्मक अभ्यास करणं अशा पद्धतीने केला तर सोपं होईल. उदाहरण आहे स्पायरोगायरा आणि उल्वा. त्यानंतर ब्राऊन अल्गी आहे त्याच्यामध्ये फ्युकोझॅन्थिन असतं आणि क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल सी देखील असतं. त्यानंतर साठवण पदार्थ आहे लॅमिनॅरिन आणि मॅनिटॉल. उदाहरण आहेत सरगॅसम आणि फ्युकस. रोडोफायसीमध्ये क्लोरोफिल ए असतं, क्लोरोफिल डी असतं. बघा मित्रांनो, क्लोरोफिल ए सर्व ग्रुपमध्ये आहे, बी, सी आणि डी असे वेगवेगळे रंगद्रव्य प्रत्येक अल्गीच्या ग्रुपमध्ये आहे, तर ते एक लक्षात घ्या. आणि रेड अल्गीमध्ये फायको एरिथ्रिन नावाचं जे पिगमेंट असतं त्यामुळे रेड कलर त्यांना प्राप्त होतो. आणि फ्लोरिडिन स्टार्च हे साठवण पदार्थ कशामध्ये असतो तर लाल अल्गीमध्ये, रेड अल्गीमध्ये असतो. त्याचे उदाहरण आहे जेलिडियम आणि ग्रॅसिलेरिया. हिरवे आणि पिवळे शैवाळ जे आहे त्याच्यामध्ये झॅन्थोफिल आणि कॅरोटिनॉइड हे पिगमेंट असतात. त्यानंतर साठवण पदार्थ त्यामध्ये असतो, त्याचं नाव आहे क्रायसोलॅमिनॅरिन. ओके, आणि त्याची जी उदाहरणं आहेत ती लक्षात घ्या मित्रांनो, पौचेरिया, ट्रायबोनेमा आणि बॉट्रिडियम ही तीन उदाहरणं लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट पाहू आर्थिक महत्व काय आहे, म्हणजे ज्या अल्गी आहेत त्या कशा कशामध्ये उपयोगी केला असतात, म्हणजे आपल्यासाठी माणसासाठी काय त्यांचं इम्पॉर्टन्स आहे ते आपण आता बघूया. याच्यावर देखील प्रश्न बनू शकतो किंवा एखादं अं, अं, उदाहरण एका बाजूला म्हणजे अल्गीच्या स्पीसीजची नावं आणि त्याचा उपयोग दुसऱ्या कॉलममध्ये असा देखील प्रश्न बनू शकतो किंवा वन लाईनरही बनू शकतो किंवा विधानात्मक प्रश्न देखील बनू शकतो. त्यामुळं केअरफुली बघा. अन्न म्हणून जे अल्गी यूज केले जातात ते रिच सोर्स ऑफ प्रोटीन असतात, हा मुद्दा पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यानंतर उदाहरण बघा, पॉर्फायरा आणि उल्वा हे प्रथिने व खनिजांनी समृद्ध असे अल्गी असतात. क्लोरेला सूक्ष्म शैवाळ आणि प्रथिनयुक्त पूरक म्हणजे प्रथिनयुक्त पूरक आहार, क्लोरेला हा प्रोटीनचा सोर्स, चांगला सोर्स आहे, ठीक आहे, म्हणून त्याचा फूड म्हणून सुद्धा वापर करतात. ह्या स्पीसीजची नाव आहेत अल्गीच्या, ती लक्षात राहू द्या. सेकंड त्याचा जो यूज आहे त्याच्यामध्ये बघा, मायक्रोबायोलॉजी जी आहे लॅब लॅब जी असते जिथे बॅक्टेरियाचं संवर्धन केलं जातं, तर बॅक्टेरिया वाढवण्यासाठी एका एक जी टेक्निक आहे त्या टेक्निकमध्ये आगार आगार नावाचं जे एक जेली टाईप पदार्थ यूज केला जातो. तर तो जो पदार्थ आहे तो जेलिडियम आणि ग्रॅसिलेरिया या दोन अल्गींपासून बनवला जातो, ठीक आहे. तर आणि त्याचा म्हणजे मायक्रोबायोलॉजी लॅब कोणतीही असेल ना तर तिथे हा यूज आगारचा यूज असतोच, म्हणजे बॅक्टेरिया वाढवण्यासाठी वाढवण्यासाठी तुम्हाला हा पदार्थ आवश्यक आहे म्हणजे आहेच, ठीक आहे. तर त्याचा मुख्य उपयोग आहे सूक्ष्मजीव संवर्धन आणि खाद्यपदार्थांमध्ये पण तो जेली टाईप पदार्थ असल्यामुळे खाद्यपदार्थांची थिकनेस वाढवण्याकरता सुद्धा हा पदार्थ वापरला जातो. त्यानंतर कॅरेजेनन हे खाद्य व सौंदर्य प्रसाधनांमध्ये घट्टपणा आणण्यासाठी देखील वापरला जातो. अल्जिन अल्जिन हा जो आहे पदार्थ तर तो औषध, कापड आणि रबर उद्योगात वापरला जातो आणि तो मिळवतात कशापासून तर सरगॅसम आणि फ्युकस या दोन अल्गल स्पीसीज पासून मिळवतात. हे उपयोग आहेत औद्योगिक, हे देखील अतिशय महत्वाचे आहेत मित्रांनो. कोणताही मुद्दा दुर्लक्षित करू नका, प्रश्न कशावरही बनू शकतो आणि कसाही बनू शकतो. तिसरा आहे जनरल पर्यावरणीय ज जो उपयोग आहे अल्गीचा, आपल्याला माहिती आहे की ते प्रकाश संश्लेषण करतात, ऑब्विसली ऑक्सिजन ते वातावरणामध्ये सोडतात, त्यामुळे तो एक महत्त्वाचा त्यांचा उपयोग आहे पर्यावरणासाठी. आणि दुसरं म्हणजे अन्न साखळीचे तो तळ स्तर आहे, म्हणजे काय तर बेस आहे. बघा बघा मित्रांनो, अन्न साखळी सुरू कुठून होते तर समुद्रात किंवा पाण्यामध्ये असणारे जे जलचर आहेत तर ते अल्गी खाऊन जिवंत राहतात, मासे किंवा इतर जलचर. मग त्या जलचरांवर पुढचे जीव अवलंबून आहेत. ही अन्न साखळीची आपल्याला पद्धत माहिती आहे. तर त्या अन्न साखळीमधला जो एकदम बेसिक स्तर आहे तर तो म्हणजे अल्गी यांनी बनलेला आहे, आणि त्याच म्हणून त्याचं अन्न साखळीमध्ये आणि पर्यावरणात त्याचं एक विशिष्ट असं इम्पॉर्टन्स आहे. त्यानंतर औषधी, औषधी निर्मितीमध्ये म्हणजे औषध निर्माण करण्यासाठी पण या अल्गीचा उपयोग होतो बरं का. तर स्पिरुलिना नावाचं जे एक अल्गी आहे स्पिरुलिना, तर त्याचा उपयोग बघा, त्याची पावडर करणं किंवा त्याच्यातून प्रोटीन एक्स्ट्रॅक्ट करणं, तर ते औषधी गुणधर्म असलेलं अल्गी आहेत. आणि बऱ्याच अशा अल्गी आहेत की ज्यांचा औषधी इंडस्ट्रीमध्ये उपयोग होतो. ठीक आहे, काही शैवाळापासून जंतुनाशक आणि रक्तदाब नियंत्रक घटक असे बनवले जातात. ठीक आहे, बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी शैवाळ या संदर्भावरचा जो प्रश्न आहे तो बघितला, त्याचं करेक्ट आन्सर पाहिलं आणि त्यानंतर शैवाळ या घटकाची पूर्णपणे आपण माहिती घेतली. याच्या पलीकडं प्रश्न शक्यतो बनणार नाही, म्हणून शैवाळ घटक जर तुम्हाला क्लिअर करायचा असेल, शैवाळ घटक जर तुम्हाला एकदम क्लिअर करायचा असेल तर हा व्हिडिओ बघून प्रत्येक गोष्ट पाठ करण्यापेक्षा लक्षात घ्या, समजून घ्या आणि त्या घटकाला एकदम परफेक्ट करून टाका. ठीक आहे मित्रांनो, भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक प्रश्न घेऊन आपण. तोपर्यंत धन्यवाद.